महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावतीकरांच्या स्वाभिमानाला ठेच लागू देणार नाही, खासदार वानखडे. अमरावती जिल्ह्यातील सर्व समाजाच्या जनतेने आपल्याला भरभरून मदत केली आहे, साथ दिली आहे. जनतेच्या आणि मतदारांच्या या आशीर्वादावरच आपण निवडून आलो आहोत. त्यामुळेच एका बलाढ्य शक्तीला पराभूत करता आले. अमरावतीमधील एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला जे प्रेम अमरावतीकरांनी दाखवलं, त्याच्या प्रेमाला आणि स्वाभिमानाला ठेच लागू देणार नाही, अशी ग्वाही खासदार बळवंत वानखडे यांनी दिली. अमरावती येथे काँग्रेस समितीच्या वतीने आयोजित केलेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते. यावेळी बोलताना वानखडे पुढे म्हणाले की अमरावती जिल्ह्यातील खासदाराला दिल्लीमध्ये खूप महत्त्व प्राप्त झाले. स्मृती इराणी आणि नवनीत राणा यांना हरवणारे खासदार कोण, याचा दिल्लीमध्ये मोठा बोलबाला झाला. हे सर्व आपण सर्व कार्यकर्त्यांनी आणि जनतेने केलेल्या मेहनतीचे फळ आहे. झब्बा पायजमामधला एक नेता दिल्लीमध्ये खूप थाटात वावरला, तो तुमच्या सर्वांमुळेच. त्यामुळे अमरावती येथील जनतेची सर्व कामे यापुढे करण्याची जबाबदारी आपली असून त्यासाठी आपण येथे कार्यालय स्थापन करीत आहोत आणि जनतेच्या सेवेत सतत राहणार, अशी ग्वाही वानखडे यांनी यावेळी दिली. Bureau report, Vikram Dhoke, Amravati.
लोक बोलत होते, ज्या पद्धतीने खालच्या पद्धतीनं खालच्या स्तरावर जाऊन हे लोक बोलत होते.
लढाई आमची सुरू झाली. ही निवडणूक सोपी नव्हती.
केली तर निश्चितच धनशक्तीचा कुठं कुठं प्रभाव पडला असं आपल्याला जाणवेल. पण पुन्हा मी सांगतो की जनशक्तीनं ते हरवून टाकलं.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.